त्या ठिकाणी कैकेयी मातेचे परत असणारे पाय धरलेले आहेत. तुझ्या मी पाया पडतो, पण असणारे हे अशा प्रकारचे वरदान तू मला मागू नकोस. एवढे वरदान असणारे तुझे माघारी घे. प्रभू रामचंद्राला वनामध्ये धाडू नकोस. एवढं माझ्यावर कृपा कर, मी तुझ्या पाया पडतो, असं दशरथ राजा असणाऱ्या कैकेयी मातांना बोलत आहेत.
ऐकोनी रायाचे वचन कैकई म्हणे होसी सर्वज्ञ सूर्यवंशी वरदान मिथ्या वचन नाही केले.
आणि त्यावेळेस असणाऱ्या अशा प्रकारचं बोलणं ऐकल्याबरोबर कैकेयी मातांना राग आलेला आहे आणि म्हणू लागलेले आहे की असणार आतापर्यंत तर सूर्यवंशात असं झालेलं नाही, पण आता निश्चितच तुमच्या हाताने 100% असणारा सूर्यवंशाला कलंक लागणार आहे असं मला वाटतंय. कारण सूर्यवंशामध्ये जे काही वचन आतापर्यंत जेवढ्या राजाने दिलेलं आहे त्याचं 100% तंतोतंत पालन असणार त्या प्रत्येक राजाने केलेलं आहे. तुम्हाला जर पटत असेल तर तुम्ही बघा, असं असणार कैकेयी माता दशरथ राजांना बोलत आहे.
स्वप्नीचे वरदान नरेंद्रे सत्य केले हरिश्चंद्रे आपणा सगट स्त्रीपुत्रे विकोन खरे वरद केले.
आता असणारा त्या ठिकाणी बायकोनं सगळं कुळ असणारा त्या ठिकाणी दशरथ राजांचं काढलेलं आहे. सांगू लागलेले आहे की तुमच्याच असणाऱ्या कुळामध्ये अशा प्रकारचे राजा हरिश्चंद्र होते, त्यांनी असणारं स्वप्नात दान दिलं होतं, ते असणारं ते स्वप्नातलं उठून त्यांनी दान दिलं. तुम्ही तर मला डोळे उघडे होते तेव्हा वचन दिले आणि तेवढं बी तुमच्या पूर्ण होत नाही का, असं असणार कैकेयी माता दशरथ राजांना बोलत आहेत.
नपुंसक तू सूर्यवंशी रामन धाडे वनवासी उणे आणले पूर्वजांशी दिदले बाकी सिने दुनी.
पूर्वजांना लाज वाटायसारखं काम तुम्ही करायला आहात. तुम्हाला असणार कसल्याही प्रकारचं पुरुषत्व तुमच्याकडे राहिलं नाही. आता तू असणार प्रभू रामचंद्राला मला वनवासाला पाठवलं होत नाही म्हणायला लागलास. तू असणार वचन मला दिलेलं आहेस, दोन वर असणारे मला दिलेलं आहेस, ते तुला पूर्ण होत नाहीत असं म्हणतोस. तू निश्चितच तुझ्या पूर्वजांचं असणार पाप तुझ्या माथ्यावर घेणार आहेस, असं असणार कैकेयी माता बोलत आहेत.
कपोतांच्या वरदानासी शिबीने तुकिले निजमासासी सत्य करो वचनासी वैकुंठासी नेली नगरी.
अरे तो शिबी राजा तुमच्याच वंशामध्ये होऊन गेला ना, स्वतःच मांस काढून असणाऱ्या त्या पक्षाच्या वजना एवढं दिलं होतं, शब्द आपला त्यानं खाली पडू दिला नाही. आणि तू कशा प्रकारचा असणारा कुळाचा नाश कुळामध्ये असणारा तू पापिष्ट अशा प्रकारचा जन्माला आलेला आहेस, कुळाचा घात करणारा जन्माला आलेला आहेस, असं असणारे ती असणारी पत्नी त्या ठिकाणी आपल्या नवऱ्याला म्हणजे दशरथ राजांना बोलू लागलेली आहे.
राजा रुक्मांगद अयोध्येसी धर्मांगद पुत्र तयासी तेने जिंकोनी सप्तदीपासी नाना आरती पित्यासी अर्पिले.
आणि तुमच्याच वंशामध्ये असणारा धर्मांगद नावाचा असणारा राजा होता, त्याचा जो पुत्र होता त्यांनी असणारा सप्तद्वीप म्हणजे ही जी पृथ्वी सगळी आहे तिच्यावर विजय करून आपल्या पित्याला असणारा त्यांनी अर्पण केली होती. असे महान महान असणारे ख्याती सूर्यवंशामध्ये केलेली आहे. तूच या सूर्यवंशामध्ये कसा असा जन्माला तुला तुझं जे वर दिलेले आहे ते सुद्धा देणे होत नाही असं म्हणत आहेस. असं असणारा त्या ठिकाणी कैकेयी माता राजा दशरथांना बोलत आहेत.
पृथ्वी समुद्र वलांकित धर्मांगद पित्यासी एकची सुत पितृसेवार्थ अतिउदित आणि हरिभक्त सर्वस्वे.
आणि तुझ्या कुळामध्ये साधे सुधे होऊन गेलेले नाहीत. जे काही एकादशीचे उपवास आहेत एका एका उपवासासाठी असणार त्यांनी सर्व काही पालन त्या ठिकाणी वचनाचं केलेलं आहे. सर्व जीव सोडून दिला, अरे स्वतःचे मुलं सुद्धा त्यांचे मुंडके कापून दिले, पण आपलं वचन खोटं होऊ दिले नाही. तूच या सूर्यवंशाच्या कुळामध्ये कसा जन्माला आलास असा असणार कैकेयी माता आपल्या नवऱ्याला म्हणजे दशरथ राजांना बोलू लागलेले आहे.
मोहिनीच्या वरदासी पिता वधी धर्मांगदासी नगरी नेले वैकुंठासी एकादशी व्रताच्या प्रतापे.
अरे तुझ्याच वंशामध्ये असणार एकादशीच्या व्रतासाठी आपल्या मुलाचा घात असणारा त्या राजाने केला होता आणि सर्व नगरी असणारी वैकुंठाला नेलेली आहे. एवढी महान ख्याती असणारी तुझ्याच वंशामध्ये झालेली आहे ना, मग तूच कसा असा या वंशामध्ये जन्माला आलास? मला वर आधी तूच the less आणि तेच वर असणारे देणे होत नाही असं म्हणू लागलेला आहेस, तुला काय वाटतं का नाही? असं असणारं कैकेयी माता नाही नाही ते त्या दशरथ राजांना बोलू लागलेले आहेत.
तेची वंशी तू दशरथा वनान धाडवे रघुनाथा वरदन देवे मनसी आता आता हे नपुंसकता तुझची साजे.
आता तुलाच पटतंय हे म्हणली, कसल्याही प्रकारचं सामर्थ्य असणार तुझ्याकडे नाही. अरे तूच मला वचन the less की तूच मला असणार दोन वर the less आणि त्या वरात मी तुला लय वेळ झाला नाही नाही म्हणत होते, बळच असताना मला मागायला लावले आणि आता मी ते वर मागते तर म्हणू लागलात की मला असणार त्या प्रभू रामचंद्राला वनवासाला जाण्याचं सोडून दुसरं तू काय पाहिजे ते माग, आणि मला जे पाहिजे तेच नाही मिळाल्यावर दुसरं काय मागणार आहे मी, असं असणार ती कैकेयी माता दशरथ राजांना बोलू लागलेले आहेत.
स्त्रीवाक्याची तीक्ष्ण एकता निवटे जीव प्राण राजा पडला मूर्छापन्न संज्ञा संपूर्ण बुडाली.
आणि स्त्रीकडे दुसरं काहीही नसतं, अशा प्रकारचे तीक्ष्ण अशा प्रकारचे वाक्य असतात आणि त्या वाक्यानंच असणारा अयोध्येचा राजा असणारा दशरथ तो त्या ठिकाणी चक्कर येऊन मूर्छना अवस्थेमध्ये पडलेला आहे.
स्त्री विषय विष संपूर्ण दुर्धरत्वे अति दारुण सेविले अवश्यानि मरण ते संपूर्ण कैकईने केले.
आणि स्त्री विषय ज्याच्याकडे आहे आणि ज्याने तो विषय असणारा ग्रहण केलेला आहे त्याला कधीच असणारा आयुष्यामध्ये सुख भेटत नाही. ज्यानं स्त्री विषय असणारा सेवन केलेला आहे त्याची अवस्था असणारे, हे तर अयोध्येचे राजे असणारे दशरथ राजे सूर्य कुळामधले होते, त्यांची ही अवस्था आहे. त्यांनी असणाऱ्या त्यांच्याकडून थोडी चूक झाली तर त्यांची ही अवस्था झालेली आहे. आपण तर साधारण मनुष्य आहोत, मग आपली जर ते विषय सेवन केला तर काय अवस्था होईल याचा तुम्ही विचार करा, असं ग्रंथकर्ते सांगतात.
राजा अति दुःखे मूर्छापन्न तो सोय पाहुणे संज्ञा संपूर्ण कैकई प्रीती आपण विनीत कारुण्य बोलत.
आणि परत चक्कर येऊन दशरथ राजा पडलेले आहेत, थोडीफार शुद्धी अवस्था आहे आणि त्या अवस्थेमध्ये सुद्धा असणार अतिशय प्रेमानं मयाळूपणानं त्या ठिकाणी कैकेयी मातेला आणखी काय बिनवू लागलेले आहेत.
श्रीरामी तुझी कृपा पूर्ण ते त्या अत्यंत कठीणपणा धरावया तुझ काय कारण अति दारुण हृदयत्वे.
आणि एवढं निर्दय तुझं हृदय असं दगडासारखं कवापासून झालं? त्या प्रभू रामचंद्राबद्दल तर एवढी कठोर तू कशामुळे झालेली आहेस, नेमकं त्याचं कारण तरी मला तू सांग. असं असणार परत परत असणार त्या कैकेयी मातेला दशरथ राजा बोलू लागलेले आहेत.
सुंदर सुंदर सुकुमार सुखग्न श्रीराम हा राजीव नयन त्याशी चरण चाली गमन दुर्धर वन केवी कंठे.
अगं माझ्या प्रभू रामचंद्राकडे पाहिलंस ना, किती असणारा गोंडस अशा प्रकारचे प्रभू रामचंद्र आहेत, किती असणार त्यांचं रूप जर बघितलं तर ते असणारे अतिशय असणार गोंडस अशा प्रकारचं रूप आहे. कशा प्रकारे ते त्या काट्या कुट्यात चालतील, कवा त्यांनी असणार ते काटे कुठे पाहिलेले सुद्धा नाहीत आणि त्या काट्या कुट्यामध्ये निर्वस्त्र त्यांना पाठवायचे म्हणत आहेत. निरागस अशा प्रकारचं माझं बाळ प्रभू रामचंद्र आहेत ग, तू त्यांना पाहिलंस का, असं असणार दशरथ राजा कैकेयी मातांना बोलत आहेत.
सुखवासी श्री रघुवीर त्यासी परिधान वल्कलांबर शीत उष्ण अति दुर्धर श्रीरामचंद्र केवी साहे.
अगं माझा प्रभू रामचंद्रांना त्यांना असणारं जे पाहिजे ते जशा प्रकारचं पाहिजे तशा प्रकारचे वस्त्र असणारे या ठिकाणी अयोध्येमध्ये असणारा ढिगारा लागलेला आहे. त्यांनी फक्त मनात आणायचं आणि ते वस्त्र परिधान करायचं. राजेशाही थाटात जगलेलं माझं लेकरू ते असणार त्या वनामध्ये गेल्याच्या नंतर त्याला कसल्याही प्रकारचा कपडा सुद्धा द्यायचा नाही म्हणत आहेस. अगं तिथं जर गारवा पडला तर असणारा माझ्या मुलांना काय करायचंय, तिथं थंडी पडल्याच्या नंतर माझ्या मुलांना असणारा कशा प्रकारे राहायचंय, गरमी झाल्याच्या नंतर त्यांना काय करायचंय, अशा प्रकारचा विचार थोडा तरी तुझ्या मनामध्ये येतो का नाही, थोडी तरी मया तुला कशी येत नाही, असं दशरथ राजा विनवणी कैकेयी मातेची करू लागलेले आहेत.
मृदु अरुवार सुख सेजेसे सुमने खुपती श्रीरामासे तृण पर्णे केसेनी सोशील श्रीराम.
अगं माझा प्रभू रामचंद्र जर गादीवर झोपला, त्या गादीवर जर फुलं टाकलेले असले तर ते फुलं सुद्धा माझ्या प्रभू रामचंद्राला टोचतात आणि त्या प्रभू रामचंद्राला गवतावर कशा प्रकारे झोप येईल मला असणारा विचार सुद्धा करवत नाही. अशा प्रकारचा दशरथ राजा अतिशय दुःखी अवस्थेमध्ये डोळ्याला पाणी आलेलं आहे आणि रडत रडत त्या ठिकाणी कैकेयी माते समोर बोलू लागलेले आहेत.
पंचामृताची चोखटे सेविता श्रीरामांचे मनविटे, त्याशी तिखट आंबट तुरटे फळमुळे कडवटे केवी खाये.
अगं ज्या प्रभू रामचंद्राला असणारा नुसतं पंचामृत जर दिलं तर त्यात सुद्धा साखर टाकलेली असते, परंतु ते सुद्धा असणारा आंबट लागतं. आणि त्या प्रभू रामचंद्राला कशा प्रकारे झाडाचे काही कडू फळं असते, काही आंबट फळं असते, काही तुरट फळं असते, कशा प्रकारे ते फळं खाऊन जगायचे, मी काय नेमकं करू, माझ्या बाळाला एवढा त्रास असणारा तू नको का देऊ, असं असणाऱ्या विनंती त्या ठिकाणी दशरथ राजा कैकेयी मातेची करत आहेत.
सेना प्रधान सेवक आप्त तेनेसी विचरे श्री रघुनाथ, तो एकला वनात 14 वर्ष केवी राहे.
आणि या अयोध्येमध्ये जर सहज जरी फेरफटका मारायला प्रभू रामचंद्र गेले तर 100-50 माणसं असणारे त्यांच्यासोबत असतात, सर्व सेना असणारे त्यांच्यासोबत असते, प्रधान त्यांच्यासोबत असतोय. आणि असे 100 माणसं घेऊन येणाऱ्या माणसाला जर वनामध्ये एकट्याला पाठवायचं म्हणत असतील तर कसा माझा बाळा राहील, कसा माझा प्रभू रामचंद्र त्या वनामध्ये गमन करेल, याचा मला विचार करवत नाही. तू आणखीनही विचार कर, काहीतरी तुला मया दया थोडी येऊ दे, असं कैकेयीला दशरथ राजा बोलत आहे.
जळो माझे काळे वदन प्रमादी प्रमादा गुप्त वरदान, श्रीरामा लागले दृढ बंधन म्हणून रुदन करी राहो.
आणि दशरथ राजा रडू लागलेले आहेत की खरंच असणारा मी कितीशे पापी अशा प्रकारचा आहे. मी जर त्या आनंदाच्या भरामध्ये ते दोन वर असणारे या ठिकाणी कैकेयीला दिले नसते तर हे असणारं फळ मला या ठिकाणी भोगायचं आलं नसतं, तर एवढा त्रास मला सहन करायची पाळी आली नसती. खरंच मी अतिशय पापिष्ट अशा प्रकारचा, दुष्ट अशा प्रकारचा आहे, असं म्हणून दशरथ राजा मोठमोठ्यानं त्या कैकेयी समोर रडू लागलेले आहेत. परंतु त्या कैकेयीला असणारे त्या ठिकाणी मया दया असणारे काही येत नाही. तिच्या मनामध्ये विकल्प घुसला, ती असणारे तिच्या असणाऱ्या म्हणण्यावर त्या ठिकाणी ठाम आहे.
श्रीरामाचे वन प्रयाण त्या सांगते जाईल लक्ष्मण, त्या सवे जाईल माझा प्राण सत्य जाण कैकई.
हे कैकेयी, किती तुला सांगू, जर माझा प्रभू रामचंद्र वनाला गेला ना तर त्या प्रभू रामचंद्रासोबत लक्ष्मणही जाईल. आणि एकदा का हे दोघं अयोध्येच्या बाहेर गेले ना तर एका क्षणात असताना मी या दुनियेतून नाहीसा होईल. ते जर या ठिकाणी नसतील तर मी या जगात राहणार नाही. अशा प्रकारचं रडून असणारा दशरथ राजा त्या कैकेयी मातेला बोलू लागलेले आहेत.
दुःखे कौशल्या त्याजील प्राण सुमित्रा मरेल सत्य जाण, एवढे झाले आक्रंदन सुख संपन्न तू होसी.
आणि मी जर मेलो तर असणार माझ्या विरहामध्ये कैकेयी सुद्धा आपला जीव सोडून देईल, कौशल्या सुद्धा असणार आपला जीव सोडून देईल. मग असणार हे सर्व मेल्याच्या नंतर तुला समाधान होणार आहे का? हे सर्व मेल्यावरच तुला आनंद वाटणार आहे का? असं असणार त्या ठिकाणी दशरथ राजा कैकेयी मातेला बोलू लागलेले आहेत.
क्लासमेट आहेत. क्लासमेट आहेत ते. म्हणजे म्हणून दोघं जमून नाही.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. दुर्धर करुनिया कांत राजी स्थापोने पहासी भरत, एवढा न करी तू अनर्थ शरणांगते मी तुझा.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. अशा प्रकारे असणार हे राजा दशरथ आपल्या लेकरासाठी प्रभू रामचंद्रासाठी अत्यंत व्याकुळ होऊन ते माता कैकेयींना म्हणू लागले आहेत की तुला असणारा भरताला राजा करायचे तर भरताला राजा करायचे तर निश्चित कर, परंतु जो काही वर असणारा प्रभू रामचंद्रांना तो वनात धाडण्याचा हट्ट धरून बसलेली आहे ते अत्यंत क्रूर अशा प्रकारचा आहे. आणि जर प्रभू रामचंद्र या ठिकाणी मला जर सोडून गेले आणि ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र जातील त्यांच्या मागे मागे लक्ष्मण गेल्याशिवाय काही राहायचं नाही. आणि जर हे दोघ जण गेले तर हे जाता क्षणीच माझा असणारा जो काही प्राण आहे तो निघून जाईल. आणि अशा प्रकारचा असणारा जो कार्यार्थ आहे, जे असणारा विपरीत जी काही बुद्धी आहे ती सोडून दे, मी असणारा तुला शरण येतो, काकुळती येतो. इतक्या असणारा त्या ठिकाणी काकुळतीने त्या माता कैकेयीला राजा दशरथ बोलू लागले.
म्हणून चरणी ठेविला माता क्षमा करे मज दशरथा, न मागावी हे वरद कथा वना रघुनाथा न दवडावे.
आणि त्याच्यामुळं तुझ्या पायावर मी मुंडकं घालतो, ना घासतो, असणारा तुला साष्टांग दंडवत घालतो, परंतु माझ्यासाठी म्हणून असणार एक मला सांग किंवा मला असणारं वचन दे की जे काही तू वचन मला मागितलंस त्या व्यतिरिक्त तुला जे मागायचं ते माग, परंतु प्रभू रामचंद्राला जे काही वनाला पाठवायचं तू म्हणत आहेस त्या असणार मागे घे आणि प्रभू रामचंद्रांना याच ठिकाणी राहू दे, भरताला राजा होऊ दे, पण प्रभू रामचंद्र वनाला जाण्यापासून असणार थांबव. अशा प्रकारे काकुळती येऊन पुन्हा पुन्हा राजा दशरथ माता कैकेयीची विनंती करू लागले.
रामा स्वदे मज पाशे राजे देतो मी भरतासे, प्रतिभू देतो वशिष्ठासे, तू आमासे नियंता.
आणि हे कैकेयी राजा असणारा भरताला करून दे, फक्त असणार जे काही बाकीची जमीन वगैरे आहे ते सगळ्या गोष्टी असणारा पुन्हा वशिष्ठ ऋषी सांभाळतील आणि पुन्हा राजा भरत होईल, पण जे काही प्रभू रामचंद्र आहेत तेच असणार माझ्यापाशी फक्त राहू दे, मला बाकीचं असणार तुझ्याकडे कोणत्याही गोष्टीचं मागणं नाही, फक्त एवढी मी जी गोष्ट मागतोय तेवढीच मला दे. अशा प्रकारची बार बार विनंती राजा दशरथ माता कैकेयीची करू लागले.
म्हणून घातले लोटांगण धरिले मस्तकी तिचे चरण, तवते क्षोभली दारुण मने शटा नष्टपण का करीशी.
आणि अशा प्रकारे असणाऱ्या काकुळतीला येऊन राजा दशरथ त्या कैकेयीची विनंती करू लागले आहेत, त्यांना असणारे बोलू लागले आहेत, प्रेमाने समजून सांगू लागले आहेत सगळ्या गोष्टी असणाऱ्या, कारण प्रभू रामचंद्राविषयी अत्यंत उत्कट अशा प्रकारचं प्रभू रामचंद्राचं प्रेम असणारं राजा दशरथाला होतं. आणि त्याच्यामुळं वेळोवेळा वेळोवेळा असणारा ज्यावेळेस राजा दशरथ माझ्या प्रभू रामचंद्राला जाऊन देऊ नको, त्याला इथेच ठेवा असं तसं म्हणू लागले, त्याच असणाऱ्या गोष्टीचा राग राम माता कैकेयीला आला आणि त्या म्हणू लागल्या, अरे तू काही नष्ट आहेस का, तुला इतका वेळ असणारा ज्या ठिकाणी मी तुला सांगते की माझा भरत राजा होईल आणि प्रभू रामचंद्र होणार जातील, आणि पुन्हा असणारा कोणत्या गोष्टीमुळे तू बार बार हट्ट लावून धरू लागल्यास, पापी आणि नष्ट अशा प्रकारचा आहेस. अशा प्रकारे असणार रागात येऊन माता कैकेयी बोलू लागली.
आतीहीन दिन तू होशी लाज लाविली सूर्यवंशाशी, बोलिला बोल पै सांडिशी कृपण होशी नृपनाता.
आणि हे राजा, तू असणारा एक तर तू स्वतः वचन the less मला, आणि ते वचन ज्यावेळेस पूर्तता करण्याची वेळ आली त्यावेळेस असणारा अत्यंत हीन दीन कृपण एखादा याचक असल्यासारखा भिकारी असल्यासारखा त्या ठिकाणी ते असणारा आता माझ्याकडे याचना करू लागलेला आहे. मी काही माझं स्वतःच काही मागत नाही, आता दुसरं व्यतिरिक्त काहीच मागत नाही, जे तू मला दिलंस त्याच गोष्टीचा असणारा मागणं मी तुमच्याकडे केलेलं आहे. आणि याच जे दिलंय तेच द्यायला तुम्हाला काय लाज आहे, आणि जे दिलंय त्याच्या असणाऱ्या शब्दाला तुम्ही मागं फिरणं हे काय सूर्यवंशाचं ब्रीद नाही. तुम्ही असणारा मागं सरण्यापेक्षा जे बोललात ते करून दाखव. अशा प्रकारे एकेरी भाषेत असणार त्या ठिकाणी माता कैकेयी राजा दशरथाला बोलू लागले.
पाया पडली यासाठी मीन सांडी वरद गोष्टी, देणे नाही तुझे पोटी महाटी होशिराया.
आणि हे राजा दशरथा, पाया पड, लोटांगण घाल, काय याचना करायची ती कर, काय असणार काकुळतीला यायचंय ती ये, पण काही जरी केलं तर मी असणारा जे काही वचन तुम्हाला मागितलंय, जो काही शब्द तुमच्याकडून घेतलाय, मी त्याच्या असणाऱ्या व्यतिरिक्त माग फिरणार नाही. मला जे पाहिजे तेच असणार पाहिजे, दुसरं मला काहीही नको. अशा प्रकारे असणार ठामपणे माता कैकेयीने राजा दशरथांना सांगितलं.
तू तव न देसी वरदान मोज मनसी महाविघ्न, तरी मी आपुला देईन प्राण सुख संपूर्ण हो तुम्हा.
आणि आता इतक्या वेळ असताना मी सांगून सुद्धा तुम्हाला जर कळतच नसेल आणि जर द्यायचंच नसेल तुम्हाला असणार तुमचे शब्द किंवा जे काही वचन आहे ते जर तुम्हाला पूर्णच करायचं नसेल तर असणार ते बी ठीक आहे. मी असणार आताच माझा प्राण त्या ठिकाणी मला जीव देते आणि सगळं तुम्हाला जे काही माझ्यामुळे दुःख होईल ना ते दुःखच मिटून जाईल. अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी माता कैकेयी राजा दशरथांना बोलते.
माझा हाची परमार्थ सुखी व्हावा निजकांत, माझा करून या घात सुखी दशरथ हो येते.
आणि अशा प्रकारे असणार मला असं वाटतंय की सगळ्यांनी त्या ठिकाणी सुखी राहावा, परंतु असणारा सगळ्यात प्रथम माझं कल्याण अशा प्रकारचं व्हावा. कारण या ठिकाणी एकतर काम व वासनेने राजा दशरथ त्या ठिकाणी अत्यंत लोलुप्त झाल्या कारणानं इतक्या वेळा त्या माता कैकेयीच्या पाया पडू लागलेला आहे. आणि दुसरी गोष्ट असणारे जे काही लोभ आहे, माता कैकेयी आपला मुलगा राज्याचा राजाधिकारी व्हावा अशा प्रकारची इच्छा असणारा त्या ठिकाणी आहे. आणि जे काही विकल्प आहे त्या विकल्पाने क्रोधाची उत्पत्ती त्या ठिकाणी माता कैकेयीच्या जवळ केलेली आहे. त्याच्यामुळे हे तीन ज्यावेळेस काम, क्रोध, लोभ हे तीन ज्यावेळेस होतात का त्या ठिकाणी असणाऱ्या अशुभ कार्याचे कोंब उगवले जातात. आणि अशा प्रकारचे एकदा कोंब उगवून ते फोपावं लागले की पुन्हा असणार त्या ठिकाणी सुख कधीच राहत नाही आणि परमात्मा त्या जागेवर कधीच राहत नाही. आणि अशा प्रकारचे असणार वासनायुक्त ही माता कैकेयी असणार आपल्या लेकराच्या राजाधिकाऱ्याची मागणी पुन्हा पुन्हा राजा दशरथाकडे करते. आणि ज्यावेळेस राजा दशरथ नाही म्हणतात त्यावेळेस असणार बोलू लागले की मी आता असणार माझा एकदा प्राण सोडून देते आणि मग तुम्हीही मोकळे, तुमचे लेकरही मोकळे आणि तुम्ही सगळे सुखाने संसार करा. अशा प्रकारे त्या ठिकाणी माता कैकेयी राजा दशरथाला बोलू लागले.
वरदवास्य करिता मिथ्या माझी तुझवरी पडेल हत्या, मग तू अभिषेकी रघुनाथा सुख समजता होईल.
आणि पुन्हा मी मेल्यानंतर माझी हत्या तर होईलच, मग असणारा आपल्या बायकोचा वध केल्याचं तुम्हाला असणारं पाप लागेल आणि त्याच पापामध्ये पुन्हा तुम्ही काय करा, सहखुशीने जे काही प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक करायचा आहे तो करा आणि तुम्हाला असणार त्या ठिकाणी त्याच्यातच समाधान वाटेल. अशा प्रकारचा त्या ठिकाणी माता कैकेयी राजा दशरथांना बोलू लागले.
अति उग्र कैकईचे वचन तेने रायासी आले रुदन. सवेची पडे मूर्छापन्न भ्रमे मन रायाचे.
आणि असं असणार त्या ठिकाणी संसारात प्रत्येक स्त्री असणारे आपल्या मालकाला बोलत असेल तशा प्रकारे असणारे एकदम धारदार शब्दाने जे बोलल्यानंतर मालकाचा असणार हृदय खोचल, असं काय करू आणि काय नाही, जीव घेऊ का देऊ अशा प्रकारची स्थिती होईल. अशा प्रकारचे असणारे ज्यावेळेस शब्द राजा दशरथाच्या कानावर पडले त्यावेळेस असणारे एका क्षणार्धात जमिनीवर असणारा पुन्हा एकदा राजा दशरथाने अंग टाकून दिलेला आहे.
देशोदेशीचे भूपती आणले रामाभिषेकार्थे ते मज दिगंती निंदिती स्त्री व स्त्री जिते दशरथ.
आणि पुन्हा राजा दशरथाला दुसऱ्या गोष्टीची चिंता वाटू लागली की मी आता प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक करायचा हा निश्चित केला आणि सगळे देशोदेशींचे असणारे जे काही राजा आहेत त्यांना मूळ पत्र पाठवलेलं आहे आणि त्या पत्रामुळे सर्व राजे या ठिकाणी येऊन स्थित झालेले आहेत आणि सकाळच्या असणारा सुमुहूर्तावर असणारा प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक होणार आहे. आणि जर या कैकेयीने हे जे वरदान मागितले ते जर हिचे वरदान जर मी पूर्तता करण्यासाठी जर पुढे सरलो तर लोक म्हणतील की हा असणारा कामांध झालेला राजा आहे आणि त्याच्यामुळं बायकोच्या ऐकण्यावरून याने असणारा आपल्या प्रिय पुत्राला त्या ठिकाणी आपल्यापासून दूर केलं. अशा प्रकारचा असणारा अपमान या सर्व राजामध्ये मला झाल्याशिवाय राहणार नाही याची देखील खंत आणि दुःख राजा दशरथाला अत्यंत खाऊ लागलेले आहे.
प्रधानादी जन समस्त घरोघरी निंदिती बहुत. निंदा पात्र मी निश्चित वन रघुनाथ दवडिता.
आणि प्रभू रामचंद्राला जर बायकोचं ऐकून मी पाठवलं तर असणारा सर्व जी काही जनता आहे, प्रधान सेनापती आणि जे काही सामान्य सुद्धा लोक आहेत ते सुद्धा म्हणतील हा आमचा राजा नसून हा बैलबुद्धी होता, त्याने असणारा बायकोचं ऐकून जे काही योग्य अशा प्रकारचा असणारा राजा आम्हाला मिळणार होता त्या राजाला आमच्या गादीपासून बाजूला ठेवलं आणि बायकोच्या ऐकण्यावरून असणारा याने विपरीत कार्य केलं. अशा प्रकारचं मला निंदनीय अशा प्रकारचं वर्तन केल्यामुळं सर्वजण लोक नाव ठेवतील, माझी निंदा करतील, अशा प्रकारचा विचार राजा दशरथाच्या मनाला खाऊ लागलेला आहे.
कैकईचे परम सुख ही लोक ना परलोक.
जगा द्यावया परम दुःख सुंदरी परम विक कैकई.
आणि अशा प्रकारे ही जी कैकई आहे ती कैकई असणारे या जगामध्ये कुणालाही असणारा सुखाचा त्या ठिकाणी आम्हाला उपभोग घेऊ देणार नाही. तिच्यामुळे असणारा मी सुद्धा निंदनीय होईल आणि ती स्वतः तर असणारा अशा वागण्यामुळं ती निंदेचे पात्र होणार आहे. अशा प्रकारे असणार निव्वळ विषाचं पातेलं किंवा निव्वळ विषाचा असणारा पेय अशा प्रकारची कैकई आहे असं त्या ठिकाणी राजा दशरथ विचार करू लागलेले आहे.
कैकई केवळ काळ राती म्या पाळली अति प्रीती, ते माझी भोली मज भवती म्या कोणा प्रती सांगावे.
राजा दशरथ विचार करू लागले की सुंदर होती म्हणून मी घरात आणली, परंतु ही सुंदर नसून अमावस्येची अत्यंत काळोख रात्र असल्या प्रकारची असणारी कैकई आहे आणि हीच काळोखाची रात्र मी अत्यंत असणारे लाडाने प्रेमाने या ठिकाणी माझ्याजवळ ठेवली होती आणि एक दिवस असा माझा घात करेल असं काही वाटलं नाही, परंतु हिने जो काही घातपात मांडलाय तो अत्यंत क्रूर अशा प्रकारचा आहे असा विचार त्या ठिकाणी राजा दशरथांना येऊ लागलेला आहे.
रामा धाडावया वना प्रती वचने तळमळिता भूपती, दुःख स्वशिता सरली राती उदय प्राप्ती होऊ पाये.
आणि अशा प्रकारे प्रभू रामचंद्रांना वनात पाठवण्याचा जो काही वरदान त्या माता कैकईने मागितलं होतं त्या वरदानामध्येच असणारा राजा दशरथाला अत्यंत दुःखामध्ये पीडित अशा प्रकारचे असणारा राजा दशरथ धरणीवरती पडलेले होते. विचार करू लागले की मी जर असणारा हा वर नाही द्यावा तर असणारा आपलं जे काही सूर्यवंशाचं कुळ आहे त्याला गालबोट लागल्याशिवाय राहणार नाही आणि जर प्रभू रामचंद्रांना माझ्यापासून दूर करावा, माझ्या जीवातला जर त्या ठिकाणी राम निघून गेला तर मी असणारा निश्चितच प्रेतवत झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा विचार करीत करीत असणारा केव्हा एकदा पहाट झाली आणि सूर्य उदळायची वेळ झाली, अशा प्रकारची असणारी स्थिती त्या ठिकाणी राजा दशरथांची आहो त्या पूर्ण रात्रीमध्ये झालेली आहे.
प्रबोधिता श्री दशरथ कैकई करील विपरीत, वधावया राक्षस समस्त वना श्री रघुनाथ निघेल.
आणि अशा प्रकारे असणारे पुन्हाही पुढचा जो काही विचार आहे तो राजा दशरथाच्या मनामध्ये येऊ लागलेला आहे की मी माझा मुलगा म्हणून विचार करू लागलेलो आहे की हे प्रभू रामचंद्र या ठिकाणी म्हणजे माझा मुलगा म्हणून ठेवून घ्यायचा, परंतु मी जर त्यांना ठेवून घेतलं, कैकेयीचा शब्द जर नाही पाळला दिलेला तर प्रभू रामचंद्र दुसरं काहीतरी असणार त्या ठिकाणी करतील आणि पुन्हा असणार वनाला जातील. त्यांचं वनाला जाणं किंवा असणार त्या ठिकाणी वनवासाला जाणं ते निश्चितच आहे. कोणत्याही प्रकारे केलं तरी ते प्रभू रामचंद्र या ठिकाणी थांबणार नाहीत. मग आपलं जे काही ब्रीद आहे तेही पूर्ण झालं पाहिजे आणि दिलेलं वरदानही पूर्ण झालं पाहिजे. यामुळे असणार त्या ठिकाणी असा विचार करून पुन्हा थोडंसं का होईना शांत त्या ठिकाणी राजा दशरथ झालेले आहे.
एका जनार्दना शरण कथा रम्य रामायण श्रुती द्यावे अवधान वन प्रयाण श्रीरामा.
आणि नाथ बाबा आपल्या जनार्दन स्वामींना गुरूंना शरण जाऊन सांगू लागलेले आहेत की हे जे रामायण आहे ते अत्यंत रमणीय अशा प्रकारचं आहे आणि सर्वांना सुख देणारा अशा प्रकारचं आहे. परंतु केव्हा ज्यावेळेस असणार त्या चकोरासारखं चांदणं जशा प्रकारे असणार अत्यंत मन लावून ते जसं टिपून धरतं तशा प्रकारे असणार आपण देखील अत्यंत कान लावून हे जर रामायण ऐकलं, त्याच्यातलं जर गुढ सारं जर घेतलं तर ते असणार अत्यंत आपल्या जीवनाला कलाटणी देणारं अशा प्रकारचं रामायण आहे. आणि हे जे रामायण आता असणार आपण आतापर्यंत ऐकलेलं आहे आणि इथून पुढं प्रभू रामचंद्र वनवासाला जातील आणि त्या वनवासाची जी काही कथा आहे ती देखील अत्यंत रसाळ अशा प्रकारची आहे आणि ती ऐकण्यासाठी अत्यंत प्रेमपूर्वक या ठिकाणी पुन्हा या अशा प्रकारची विनंती नाथ बाबा करू लागलेले आहे.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे अयोध्या कांडे एका कार्तिकाय कैकई.